नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जागोजागी ह्याचे फॉर्म भरून घेतले जात आहेत. माजी सरपंच व विभाग प्रमुख अनिल म्हात्रे व माजी सरपंच व उपतालुका संघटक संगीता अनिल म्हात्रे ह्यांच्यामार्फत लाडकी बहीण योजनेसाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या 2 दिवसीय शिबिरामध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नांदिवली येथील अनिल म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेण्यासाठी महिलांनी एकच गर्दी केली. अनिल म्हात्रे यांच्या कार्यालयात दररोज ही फॉर्म भरून घेतले जाणार आहे. ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावे असे आवाहन अनिल म्हात्रे यांच्यातर्फे करण्यात आले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहे. 1 जुलै 2024 पासून राज्य सरकार याकडून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला गर्दी करत आहेत. माजी सरपंच व विभाग प्रमुख अनिल म्हात्रे, माजी सरपंच व महिला संघटक अध्यक्ष संगीता म्हात्रे, सुहास गुरव, प्रिया यादव, प्रवीण परब, संदीप चोरगावकर, गीता परब, नारायण गुरव यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.